खंडोबाच्या पालखी पूजनाने माळेगाव यात्रेला सुरुवात झाली असून हजारो भाविकांनी घेतले पालखीचे दर्शन. उत्तम जागा पाहुणी मल्हारी देऊ नांदेगड जेजुरी अशा जयघोषात एळकोट एळकोट जय मल्हार म्हणत बेळ भंडाऱ्याची उधळ करीत पारंपरिक पद्धतीने यंदाही माळेगावच्या श्री खंडोबा रायाच्या यात्रेस शुभारंभ झाला आहे. यावेळी लाखो भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. खंडोबाच्या व मानकऱ्यांच्या पालखीचे प्रतिवर्षाप्रमाणे शासकीय विश्रामगृहावर जिल्हा परिषदेच्या वतीने स्वागत करण्यात आले. दुपारी पालखी पूजनानंतर देवस्वारी काढण्यात आली आहे. खंडोबा यात्रेत वाघ्या मुरळी उत्तम जागा पाहुणी मल्हारी देऊ नांदेगड जेजुरी, उत्तराची जेजुरी गडाला 9 लाख पायरी असा घोष करत वाघ्या मुरळी खंडोबाची सेवा करते. पारंपरिक पद्धतीने कवड्याच्या माळी, लांब हळदीचा मळबट, हातापायाला चाबकाचे फटके मारत वाघ्या मुरळी खंडोबाची सेवा करत असते. या वाघ्या मुरळीला पाहण्यासाठी हजारो भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली आहे.